नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कर्माचे फळ हे भोगावेच लागते. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. याबद्दल बाळाप्पा महाराज आणि स्वामींमध्ये झालेला हा संवाद ऐकूया. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळाप्पा महाराज म्हणतात, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागेपुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत न कळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचे परिवर्तन विपरीत प्रारब्धामध्ये न व्हावे म्हणूनच ईश्वरभक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यपु सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. बाळप्पा बोलतात की स्वामी, मग अशा विपरीत प्रारब्धामध्ये मनुष्याने काय करावे? स्वामी म्हणतात, अरे जेव्हा सोसाट्याचा वारा सुटतो तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले? बाळ्या, पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखीन भयानक संकट आले असते. त्यामुळे सर्व सेवेकरी बांधवांनी स्वामींवर विश्वास ठेवून आपले स्वामीकार्य करत राहावे. त्यामुळे या गोष्टीतून हाच बोध घ्यायचा आहे की स्वामींची आपल्याला जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. स्वामींची सेवा केल्याने आपले भोग भोगताना आपल्याला त्याची तीव्रता नक्कीच कमी जाणवेल. श्री स्वामी समर्थ.